राज्यातील लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. या ठिकाणी महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी महत्त्वपूर्ण अपडेट दिलेली आहे. लाडक्या बहिणींना काही प्रश्न होते, आता ते प्रश्न दूर करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात आलेले आहे. लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये मिळणार की एकवीसशे रुपये मिळणार हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. यातच आता महत्त्वाची अपडेट आलेली आहे. अदिती तटकरे यांनी एक माहिती दिलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल रील्स व व्हिडिओच्या माध्यमातून दिशाभूल करणारी माहिती समाज माध्यमावर प्रसारित करण्यात येत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लागू झाल्यापासून आतापर्यंत योजनेच्या निकषामध्ये कोणताही बदल झालेला नाही, अशी माहिती राज्याच्या महिला व बालविकास विभागाकडून या ठिकाणी प्रसारित करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे एक पुणे येथील एक पत्रसुद्धा आलेलं आहे. या पत्रामध्ये काय म्हटले ते आपण पाहूया. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत तर या ठिकाणी पत्रात सांगितलेलं आहे की उपरोक्त विषयानुसार आपणास कळवण्यात येते की या कार्यालयाचे असे निदर्शनास आले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत समाज माध्यमाकडून रील्स व्हिडिओद्वारे वेगळी माहिती प्रसारित करण्यात येत आहे. यामुळे लाभार्थी महिला तसेच जनतेच्या मनात गैरसमज निर्माण होत असून याबाबत वेगवेगळ्या स्तरावर या कार्यालयाकडे विचारणा होत आहे. या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अटी व शर्तीमध्ये तसेच योजनेचे सद्यस्थितीमध्ये कार्यपद्धतीमध्ये कोणताही बदल झालेला नाही. योजनेमध्ये कोणताही बदल असल्यास प्रशासनाकडून आपणास कळवण्यात येईल. सदर योजनेसंदर्भात चुकीच्या बातम्यामुळे लाभार्थी व जनतेच्या मनात कोणताही गैरसमज निर्माण होऊ नये याकरता आपण आपल्या स्तरावर तसेच अंगणवाडी सेविकामार्फत या योजनेची सद्यस्थिती लाभार्थी व जनतेच्या निदर्शनात आणून द्यावे, असं या ठिकाणी आवाहन करण्यात आलेलं आहे. म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सध्या कुठलीही पडताळणी चालू नाही. कागदपत्राचे असो किंवा कुठली आणखीन असो, या ठिकाणी ज्यावेळेस प्रशासनाकडून सांगण्यात येईल त्याच वेळेस या ठिकाणी ग्राह्य धरलं जाईल पडताळणीसाठी. तर सध्या शासन कुठल्याही या ठिकाणी प सद्यस्थितीमध्ये कोणताही बदल करण्यात आलेला नाही. जुने जे निकष आहेत तेच निकष लागू आहेत. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही एक महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर सबस्क्राईब करा.